आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
दिसतोय का? दिसतोय ना, बोल दिसतोय ना.
अ, लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत, आपण पाहिलं की सामाजिक न्याय विभागातून इकडे घेतले जातात. त्या संबंधित विभागाच्या मंत्र्यांनी संताप व्यक्त केला आहे. विभाग नको असला तर बंद करून टाका असं म्हटलंय.
नाही, मला वाटतंय शासनाचं आर्थिक नियोजन पूर्ण कोलमडलेलं आहे हे एकूण दिसून येते. कारण की बजेट झाल्यानंतर साठ टक्केच खर्च करा या पद्धतीचा पहिला जी आर आला, तिथंच सगळ्या बजेटला कात्री लागली आहे हे लक्षात आलेलं आहे. आणि लाडकी बहीण निवडणुकीनंतर सावत्र झालेले हे आम्ही सातत्यानं सांगतोय. आता एप्रिल महिन्याचे सुद्धा पैसे मिळालेले नाहीत. एकवीसशेचं स्वप्न अजून स्वप्नातच त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि आता तर खुद्द मंत्रीच म्हणतायत की माझा विभागच बंद करा. म्हणजे सामाजिक न्याय विभाग हा जुना विभाग आहे जो न्याय देण्याचा प्रयत्न प्रवर्गाला या ठिकाणी करतो, तोच बंद करा एवढं मोठं वक्तव्य जर मंत्री करत असतील तर मग घडी किती विस्कटलेले हे चित्र महाराष्ट्रामध्ये दिसून येते.
नाही, काही वेळापूर्वी प्रकाश आंबेडकर यांनी देखील बोलताना कबूल केलं की आम्हाला निधीची कमतरता आहे किंवा आमची कसरत सगळे हे सगळं सांभाळताना होते इतर विभागांना.
नाही, म्हणजे निवडणुकीपूर्वी जी घोषणा केली होती ती घोषणा करताना त्याचा विचार केला नव्हता का की या सगळ्या गोष्टीचं आर्थिक नियोजन पुढं करावं लागणार आहे? म्हणजे फक्त मतं घ्यायसाठीच या घोषणा झालते असं संजय शिरसाटांच्या एकूण वक्तव्यातनं आणि ह्याच्यावरून दिसून येते.
अजितदादांनी काल पत्रकार बैठक घेत असताना कर्जमाफी संदर्भात विधान केलंय की कोणी आश्वासन दिलं,
कर्जमाफीच्या हात झटकलेत
मला वाटतं
मी तर दिलेलं नाही, हात
अजितदादांनी, हात झटकले.
नाही, आता ज्यावेळी सरकारमध्ये सन्माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत, सामुदायिक जबाबदारी असते.
झटकले, काय सांगा?
ज्यावेळी एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल त्यावेळी म्हणतात ही सामुदायिक जबाबदारी आहे, आम्ही मी उत्तर देतोय म्हणजे ते सामुदायिक आहे असं तिघंही म्हणतात. मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जाहीरपणे सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू. तोच व्हिडिओ आम्ही परत सगळ्यांना दाखवतोय की तुम्ही बोलला होतात ते करा, एवढीच आमची मागणी आहे. जे शब्द तुम्ही निवडणुकीच्या आधी मतं घेण्यासाठी केला होता तो वापर केला. कदाचित अजितदादा बोलले नसतील, परंतु आता सरकारमध्ये तुम्ही आहात, सरकारच्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळी त्या ठिकाणी भूमिका घेतली होती निवडणुकीपूर्वी, ती तुम्ही पूर्ण करा.
नाही, पण यामध्ये
सरकारमध्ये एकवाक्यता नाही असं दिसतंय स्पष्टपणे याच्यामध्ये नेत्यांमध्ये.
नाही, आता त्यांनी बोलताना तसंच वाटते, कारण की मी बोललो नाही याचा अर्थ माझी जबाबदारी नाही.
पण एकूणच त्यांना सावरून घेण्याच्या बाबतीमध्ये असं दिसतंय महायुतीमध्ये की ते अजितदादा म्हणतात मी की अ, कर्जमाफीबद्दल बोललो नाही, पण देणार नाही असं ते म्हणालेले नाहीत, असं एक समर्थन ते- अ, त्यांचं.
नाही, मग निवडणुकीची वाट बघायला लागलाय काय? मग माझं काय म्हणणं आहे की विधानसभा बरखास्त करा, निवडणुका लावा, कर्जमाफी करा. निदान शेतकऱ्यांची कर्जमाफी निवडणुकीसाठीच थांबले असतील तर मला वाटते मग निवडणुका लावा आणि कर्ज शेतकऱ्यांची कर्जमाफी तरी होऊ दे. म्हणजे फक्त निवडणुका म्हणजे चार वर्षानंतर निवडणुका लागल्यावर आम्ही करणार असं मग जाहीर करा तसं शेतकऱ्यांना. म्हणजे निदान शेतकरी आज जो अडचणीत आहे त्याला कळेल की आमच्या अडचणीच्या काळाचीही मदत नाही आहे तर निवडणुकीच्या मतासाठीही मदत आहे, हे जाहीर करावं.
शंभर दिवसाचा परफॉर्मन्स मांडला, त्याच्यामध्ये अनेक गोष्टीमध्ये
नाही, शं शंभर दिवसाच्या परफॉर्मन्सला काय अर्थ नाही आहे. म्हणजे टाईट निधी जो आहे तो खर्च झाला म्हणजे परफॉर्मन्स झाला असं म्हणता येणार नाही. त्यामुळं नेमकं लोकांना काय दिलं हे यातनं महत्त्वाचं आहे. सेवा कायदा तुम्ही केला, त्या सेवा कायद्याचा सप्ताह परवा झाला, सेवा कायद्यातनं किती लोकांचे प्रश्न सुटले, किती लोकांच्या अडचणी त्या ठिकाणी सोडल्या गेल्या, मंत्रालयातली गर्दी कमी झाली का, जिल्हाधिकारी कार्यालयासमोरची गर्दी कमी झाली का, उपोषणं या राज्यातली कमी झालीत का? म्हणजे प्रश्न आव असून शेतकऱ्यांचे असू देत, रोजगाराचे असू देत, हे राहिलेले आहेत. स्वतःच सर्वे करायचा आणि स्वतःचीच पाठ थोपटून घेण्याला काय अर्थ नाही.
खरं तर
जातीय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे केंद्रानं. आपण पाहतो की राहुल गांधींनी हा मुद्दा उपस्थित केला असं काँग्रेसचे नेते सांगतात, पण भाजपवाले म्हणतात की नाही, तो आम्ही निर्णय घेतलेला आहे.
विरोधक सक्षम नाही आहेत की त्यांच्या दबावामुळं असा निर्णय घ्यावा, इतके विरोधक
मला वाटते आता ते त्यांना लक्षात आलेलं आहे की याचं क्रेडिट राहुलजींना त्या ठिकाणी जाते म्हणून ते बोलतात, पण तो देशातल्या लोकांना माहीत आहे. गेले पाच वर्ष आमचे नेते राहुलजी याची मागणी करतायत की ज्यावेळी सेन्सस होईल, सेन्सस हा देशाचा एक थर्मामीटर असणार आहे आणि त्या थर्मामीटरवेळी जातीय जनगणना करावी, कारण की आज आमच्याकडे एक्झॅक्ट डाटा या ठिकाणी नाही. आम्ही ज्यावेळी देशातल्या योजना राज्या जिल्ह्यामध्ये जातात त्यावेळी सेन्ससवर कुठल्या जातीचे लोक कुठं आहेत त्याच्यासाठी जातीय योजना आपण अनुदानं या ठिकाणी देतो आणि ज्याची या ठिकाणी संख्या संख्या आहे त्याच्याप्रमाणे त्याला भागीदारी मिळाली पाहिजे, हीच भूमिका राहुल गांधींची आहे. आणि मला वाटतं यातून देशाचं चित्र तर बदलेलच, परंतु महाराष्ट्रामध्ये हक्काचं जे मराठा समाजाचं आरक्षण आहे त्याला देखील या ठिकाणी चालना मिळू शकेल.
खरं तर शक.